हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि हे पहा, आमचा हा संत्र्याचा बाग आहे. तर संत्र्याची झाडं पिवळी पडलेली आहेत. हे पहा, अशी पानं पिवळी झालेली आहेत. त्याचं कारण असं की इथे पाऊस जास्त झाला, म्हणजे झाडांना पाणी लागलंय असं म्हणतात. आता यावर चालू आहे औषध फवारणी करण्याचं काम. पहा काय संत्र किती छान आलेली आहेत हे पहा. पण आता हा बाग काही धरलेला नाहीये, म्हणजे ही संत्र काही घेणार नाही आहेत आम्ही. काही ठिकाणी आले ते नंतर कटच होणार आहे, त्याचं पाणी तोडायचं आहे. पण पहा, हे पहा, अजून इतकं पाणी साठलेलं आहे काही शेतांच्या मध्ये आणि सगळी झाडं पिवळी पडलेली आहेत. आता हा 1 एकर आहे, पण यामध्ये जो 350 काहीतरी झाडं आहेत, त्यातली जवळजवळ 100 तरी झाडं पिवळी झालेली असावीत. पुढे अर्धा भाग आहे हिरवा आणि अर्धा पिवळा झालेला आहे. आता यासाठी औषध फवारणी करण्याचं काम चालू आहे. आता ते औषध कोणतं फवारतात वगैरे काय ते मी तुम्हाला सांगते. पहा किती छान फळं लागलेली आहेत. ह्या शेतात चालणं सुद्धा कठीण आहे, इतकं चिखल होतं. आज तरी थोडंसं चालता येते. पहा इतकं पाणी साठलेलं होतं. यंदा पाऊस खूप झाला ना, त्याचा हा दुष्परिणाम. आता पहा आमचे सर सांगतील आता नेमकं कोणतं औषध फवारतायत. अशा प्रकारे झाडांना वाचवण्यासाठी. हा किती चिखल आहे, अजून चालणं पण कठीण आहे. हे पहा, औषध फवारणी करण्याचं काम चालू आहे. पाहूया आता यांनी कोणकोणते औषधं टाकलेत. बादलीत पाणी आणले, त्यात कालवली आहेत. सांगतील आता ते काय आहे ते.
हॅलो, नमस्कार. मी Bhalsing सर. आता या ठिकाणी farm हाऊसवरती संत्र्याच्या बागेत आलेलो आहे. पण काय झालं, मेमध्ये इतका तुफान पाऊस झाला की पूर्ण पाण्याखाली गेलं होतं आणि त्यानंतरही कंटिन्यू पाऊस झाला. अजूनही विहिरी पूर्ण काठोकाठ भरलेल्या आहेत. ह्या जमिनी सगळ्या उपाळ्या रानातल्या आणि इथं नेमकं 300 झाडं आहेत. हे 300 झाडं उपाळल्यामुळं हे ते मूळकूज जे आहेत, म्हणजे मुळं जे आहेत ते पूर्ण म्हणजे कुजायला लागले, त्यात पानं पिवळे पडले. मग याच्यासाठी बघा औषध आणलेलं आहे ॲलाईट हे आणि एक ह्युमन गोल्ड प्लस नावाचं एक दोन औषध आहेत. तर हे दोन एकत्र मिक्स केले पाण्यामध्ये, 100 लिटरला साधारणतः 250-250 ml टाकलेलं आहे. आता निम्मे झाडं गेलेले आहेत, म्हणजे निम्मे अजून चांगले, बाकीचे पाणी जे निचरा होतो, पण इथं जे पाणी उपाळलं त्याच्यामुळे हे झाडांना पिवळेपणा आलेला आहे. आणि त्यासाठी हे द्रावण तयार केलं आहे हे दोन्हींचं. आणि प्रत्येक झाडाच्या बुडाला 1 लिटर या मापाने ते झाडाच्या बुडाला टाकायचे, म्हणजे ते पानं पिवळे होते.
एका झाडाला 1 लिटर हे द्रावण टाकायचंय.
1 लिटर, 1 लिटर टाकायचं.
म्हणजे हा पिवळेपणा कमी होऊन जाईल.
हां, त्याच्या अगोदर झाडाच्या बुडाला ते आहे ते मॅग्नेशियम सल्फेट टाकलेलं आहे कालच्याला.
काल मॅग्नेशियम सल्फेट.
हां, ते पांढरं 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 दिसतं ना, हां, मॅग्नेशियम सल्फेट आहे ते.
हां हां, झाड जो दिसतंय.
आणि त्यानंतर मग आता परत एक याच्यावरती एक स्प्रे मारायचा. म्हणजे तीन प्रकारचं याचा आता याच्यावरती प्रयोग चालू येतं.
अच्छा,
आणि यामुळे याच्यानंतर झाडामध्ये ताजेतवापणा किंवा तजेलता, हिरवे पानं तयार होते ना, अशा पद्धतीने आपल्याला.
चांगले होतील, हिरवे होतील ना. आता ह्या फळांचं काय करायचं, हे जे आलेले आहेत?
नाही, हे आलेले आहेत फळ, फक्त झाडं पिवळे झाले होते. हे फळं, हे संत्रा आलेले आहेत.
अच्छा, पण सगळ्या झाडांना नाही आलेले ना?
नाही, आता ते मध्ये पाऊस लवकर झाला त्यामुळं याला ताव बसला आहे ना.
अच्छा, काही झाडांना झालंय ते.
हां, काही झाडाला बसतं पण काही झाडाला ताव नाही बसला. ताव बसला असतं तर सगळी झाडं फुटली असते. म्हणजे त्याला कमीत कमी 1.5-2 महिने पाण्याचा ताण द्यावा लागतो. आणि ज्यावेळी जूनमध्ये पाऊस पडेल मृग नक्षत्र, तेव्हा त्याला पाणी भेटलं की मग झाडाला फुलं येतात आणि मग ताव बसला की फुलं आले की फळं येतात.
हम्म.
पण यावेळेस लवकरच पाऊस झाला, म्हणजे थोडक्यात झाडं जे काय झाले चक्र बिघडले ते असे.
हम्म. सगळं चक्र बिघडलं.
आता मी आपलं काम करतोय.
हा हा, तुमच्या तुमच्या कामाला जा, आता आम्ही बाजूला होतो. पहा, इतकं हे पलीकडच्या शेतात तर कसं पाणी साठलेलं आहे, गवत आहे. 2 वर्ष झाली त्याच्यात शेतीत मालच नाही ना, पिकच नाहीये. इकडे पण पलीकडे निदान आमचं तरी इथे रान बरं आहे इथं म्हणून जा. आता केळी पाहते, केळीला काय आलंय, जाणं चालणंच शक्य होत नाही.
तिकडे चिखल
नाही चालताच येणार नाहीये. <laughs> इतकं चिखल आहे अजून, चालणं मुश्किल आहे.
लाल आहे लाल.
हा, असं ओततात झाडाच्या बुडाला 1 लिटर, 1 लिटरचा डब्बा आहे.
म्हणजे मुळं कुजातात, कुजलेलं असतं.
हा, कुजलेले मुळे आहेत ते चांगले होतील.
कुजले म्हणजे पाणी लागून लागून ते मुळं काय झाले, ते आता पाणी झालं प्रमाण त्याचं.
जादा पाणी झालं प्रमाणापेक्षा.
आणि ते मुळं आता ते मुळं फुटण्यासाठी
किती मेहनत घ्यावी लागते ना. हम्म.
जगवायचं म्हणलं तर झाडं आली पालाशी.
झाड, हा ना. चौथं वर्ष आहे ना झाडांचं? आता चौथं वर्ष सुरू झालंय झाडांना, त्यामुळे इतक्या वर्षाची मेहनत आहे. एक वर्ष 2 वर्षापूर्वी पाणी नव्हतं ना हो याला, म्हणजे पाणी कमी पडलं होतं ह्या भागात म्हणून.
2 वर्ष पाऊस चांगला गेला.
हा, आणि 2 वर्षापूर्वी बोर घ्यावा लागला एक एक्स्ट्रा, पाणी कमी पडलं होतं. पण त्या बोरला मग चांगलं पाणी लागलं तर फायदा झाला होता आपला. <laughs> झाडं इतकी सुकून चालली ती, मे महिन्यामध्ये पाणी नव्हतं. आणि यंदा नको नकोसं झालाय हा पाऊस. अहमदनगर जिल्ह्यावर कृपाच केली ना, आणि विशेषतः आपल्या गावावर.
नाही, काही ठिकाणी पाऊसच नाही अजून.
हा, काही ठिकाणी नसेल पण आपल्याकडे चांगला झाला होता.
इथं लय पाऊस झाला.
आणि झाडं पहा ना, खूप छान सुंदर झाली आहेत मोठी. फळं पण किती सुंदर लागली आहेत. पण आता
इकडे या ना, फळं घ्या ना घ्या.
फळं हा चालता येत नाहीये ना मला.
अहो, त्याकडे त्याकडे चला इकडे.
<laughs> टेकडानी सगळं चिखल आहे.
नाही नाही, काय खाली लगेच नाही होत.
दिसतायत फळं, दिसत.
हे माझ्या पायावर पाय द्या.
<laughs> असे फुटायला पाहिजे होते ना सगळे. इतके फळं पहा ना किती छान आलेत. आता सरांनी काय बूट घातलेले आहेत मस्तपैकी, त्याच्यामुळे त्यांना चालता येते चिखलात. मला कुठे चालता येते चप्पल नाही. नाही येता येणार मला तिकडं.